केवायसीच्या नावाखाली राशन दुकानदाराकडून जनतेची लूट होत असल्याचा आरोप करत भीमशक्ती सेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राशन दुकानदारांकडून केवायसीच्या नावाखाली होत लूट होत असल्याचा देखील आरोप भीमशक्ती सेनेच्या वतीने करण्यात आला असून या संदर्भात आज बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी साधारणतः अंदाजे दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान त्यांनी केज तहसीलदारांना निवेदन दिले आहे. यावेळी तात्काळ अशा दुकानदारावर कारवाई करावी अशी देखील मागणी त्यांनी केली आहे.
माननीय तहसीलदार साहेबांना आज आपण कशा अनुषंगाने आणि कोणत्या मागणीचं निवेदन दिलेलं आहे?
आज केज तहसीलदार यांना रेशन दुकानदाराच्या बाबतीमध्ये आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. कारण रेशन दुकानदारांचे बरेचसे तक्रारी आमच्याकडे लाभार्थ्यांच्या आलेल्या आहेत. के वाय सीच्या नावाखाली कुणाकडून शंभर, कुणाकडून पन्नास, दोनशे रुपये असे वसूल करतात आणि खरोखरच ही के वाय सी जी आहे ती शासनाच्या मार्फत फ्रीमध्ये आहे, पण रेशन दुकानदार त्यांच्याकडून जास्तीचे पैसे घेतात व फ्री असताना सुद्धा ते त्यांच्याकडून पैसे काढण्याचं काम करतात. मग या ठिकाणी बऱ्याच वेळेस आम्ही संबंधित जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना केली किंवा हे कार्डधारकांची लूट होत आहे, पण त्याच्याकडं संबंधित जे सप्लायमध्ये कर्मचारी आहेत त्यांनी दुर्लक्षच केलं, म्हणून आम्हाला या ठिकाणी निवेदन देऊन तहसीलदार साहेबांना न्याय मागण्याची वेळ आली. आमच्याकडे अशा पद्धतीचे व्हिडिओ पण आहेत की ज्या लाभार्थीला पैसे मागितलेले आहेत आणि पैसे मागतात अशा पद्धतीचे आम्ही व्हिडिओ पण उपलब्ध केलेले आहेत. आमची एकच विनंती आहे, तहसीलदार साहेबांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं आणि जी कार्डधारक आहेत यांची होणारी हेळसांड, ह्यांना होणारी लूट थांबवावी, एवढं या निवेदनामध्ये आम्ही तहसीलदार यांना मागणी.
जर तहसीलदार साहेबां.
आणि जर समजा या निवेदनाची काही दखल घेतली नाही तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उपोषण करणार आहोत.